कधी घरात बसून अचानक मन अस्वस्थ होतं का? काहीच न घडलं नसतानाही राग, उदासी आणि थकवा वाटतो का? घर स्वच्छ असूनही जणू एखादी अदृश्य छाया भिंतींवर फिरते असं जाणवतं का? जर हे अनुभव तुम्हाला वारंवार येत असतील तर तुमच्या घरात कुठेतरी नकारात्मक ऊर्जा स्थिरावली आहे. आपलं घर म्हणजे आपल्या आयुष्याचं केंद्र, जिथं आपण हसतो, रडतो, स्वप्न बघतो आणि प्रेम जपतो. पण जर त्याच घरात नकारात्मक शक्तींना जागा मिळाली तर सुख, समृद्धी आणि समाधान हळूहळू निघून जातं. वास्तुशास्त्र आपल्याला सांगतं की घरातली दिशा, वस्तूंची मांडणी, दररोजच्या सवयी आणि साधेसुधे उपायसुद्धा घरातल्या ऊर्जेचा संपूर्ण प्रवाह बदलू शकतात. आज आपण जाणून घेणार आहोत असे काही शास्त्रशुद्ध, आध्यात्मिक आणि प्रभावी वास्तू उपाय, जे केवळ नकारात्मक ऊर्जा दूर करत नाहीत, तर आपल्या घरात पुन्हा एकदा शांती, प्रेम आणि भरभराटीचं तेज भरून टाकतात. घर एक शब्द, पण त्यात कितीतरी भावना, कितीतरी आठवणी आणि कितीतरी ऊर्जा दडलेली असते. प्रत्येक भिंत, प्रत्येक कोपरा, प्रत्येक खिडकी आणि प्रत्येक दार ही फक्त वस्तू नसून त्या आपल्या जीवनात एक अष्टपैलू ऊर्जा प्रवाह चालवत असतात. कधी तुम्ही असं अनुभवलंय का, घर स्वच्छ असूनही मन अस्वस्थ होतंय, शांत वातावरण असूनही सतत काहीतरी चूक घडतंय, वाद वाढतायत, पैशांची चणचण वाटते, झोप लागत नाही आणि मनावर एक विचित्र दडपण येतंय? तर समजा तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा स्थिरावली आहे. वास्तूनुसार घर हे एक जिवंत ऊर्जा केंद्र असतं. आपण फक्त त्या भिंती पाहतो, पण त्या भिंती दररोज लाखो विचार, भावना, कंपन आणि क्रियांच्या लहरींना शोषून घेत असतात. जर त्या भिंतींकडे योग्य दिशा, योग्य वस्तू आणि योग्य पूजाविधी नसतील तर ती ऊर्जा हळूहळू दूषित होऊ लागते आणि अशा दूषित ऊर्जेचा परिणाम घरातील प्रत्येक व्यक्तीवर होतो. नकारात्मक ऊर्जा ही कोणत्या एका घटकामुळेच निर्माण होत नाही, ती तयार होते एका साखळीप्रमाणे. सुरुवात होते घरातील अव्यवस्थापासून. उगाचच ठेवलेले भंगलेले भांडे, मोडलेली खुर्ची, तुटलेली मूर्ती, बंद पडलेले घड्याळ या सगळ्या वस्तूंमध्ये एक प्रकारचं थांबलेलं, जड आणि नकारात्मक कंपन साचलेलं असतं. जसं ओल्या भिंतीमध्ये बुरशी तयार होते, तसंच या भंगलेल्या आणि निष्क्रिय वस्तूंमध्ये नकारात्मकता जन्म घेते.
पुढे तीच नकारात्मक ऊर्जा घरातील भावनांमध्ये उतरते. प्रेमाचं स्थान असलेल्या बेडरूममध्ये जर आरसा असतो आणि त्यात झोपताना आपलं प्रतिबिंब पडत असेल, तर त्या व्यक्तींच्या नात्यांमध्ये दुरावा येतो. रात्री जेव्हा सगळं शांत असतं, तेव्हा अशा आरशांमधून नकारात्मक कंपन अधिक प्रबळ होतात. अशा परिस्थितीत झोपणं ही एखाद्या नकारात्मक शक्तीच्या सावलीत श्वास घेण्यासारखं असतं. दिशांचा प्रभाव देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. उदाहरणार्थ, ईशान्य दिशा ही देवतेची दिशा मानली जाते. ही दिशा जर बाथरूम किंवा पायघोळ घरासाठी वापरली गेली असेल, तर घरात अनिष्ट शक्तींचा प्रवेश होतो. तसंच नैऋत्य कोपरा जर रिकामा असेल तर तो स्थैर्य हरवतो. घराची संपूर्ण ऊर्जा दिशा योग्य नसेल तर सतत भांडणं, गैरसमज, मानसिक अशांतता आणि आर्थिक नुकसान होतं. पण हे सगळं समजून घेतल्यावर एक प्रश्न मनात येतो, नकारात्मक ऊर्जा आली असेल तर तिला दूर कसं करायचं? प्राचीन वास्तुशास्त्र, पुराण आणि आध्यात्मिक अनुभवांनी आपल्याला काही अद्भुत उपाय सांगितले आहेत. हे उपाय फक्त कृती नाहीत, तर ते एक ऊर्जात्मक शुद्धीकरण आहे. वाटणाऱ्या कृतींसुद्धा, जसं की दररोज सकाळी देवघरात घंटा वाजवणं, हे देखील घराच्या प्रत्येक कोपऱ्यात अडकलेली नकारात्मकता हलवून टाकतं. घंटानाद म्हणजे एक शक्तिशाली ध्वनिलहरींचा उत्सर्जन, ज्या घराच्या अवकाशात निर्माण झालेल्या अतिंद्रिय कंपनांना बाहेर फेकतात. त्यामुळे घरात एक उत्साही, प्रसन्न लहर निर्माण होते. घराबाहेरच्या धुळीत सुद्धा ऊर्जा असते, पण ती कुठल्या प्रकारची असते हे त्या धुळीच्या स्रोतावर अवलंबून असतं. जर ती धूळ रस्त्यावरील क्रोध, दुःख आणि अपशब्दांनी भारलेली असेल, तर ती घरात आणणं म्हणजे अंधाराला प्रवेशद्वार देणं. म्हणूनच प्रत्येक गुरुवारी किंवा रविवारी घर पुसताना त्या पाण्यात चिमूटभर सेंधव मीठ टाकावं. शोषण करणारं नैसर्गिक घटक आहे. पाणी आणि मीठ एकत्र केल्यावर तयार होणाऱ्या ऊर्जा लहरी हे घर पुन्हा शुद्ध करतात. तसंच दरवाजाच्या उंबरठ्यावर स्वस्तिक काढणं हे एक प्रकारे देवी लक्ष्मीला आमंत्रण देण्यासारखं आहे. स्वस्तिक म्हणजे शुभतेचं चिन्ह. त्या चिन्हात एक अदृश्य कंपने तयार होतात, ज्या घरात समृद्धी आणि सौख्य आमंत्रित करतात. दररोज नवसागर किंवा गंधक जाळणं हे घरात अडलेल्या अज्ञात शक्तींना बाहेर घालवण्याचं प्रभावी साधन आहे. हे धूप फक्त सुगंध देत नाही, तर ते एखाद्या मंत्रासारखं कार्य करतं. आणखी एक प्रभावी उपाय म्हणजे तुपाचा दिवा. रोज सायंकाळी तुपात एक लवंग घालून दिवा लावावा आणि घरात किंवा देवघरात ठेवावा.
हा दिवा फक्त प्रकाश देत नाही, तर त्या लवंगमुळे तयार होणारी विशिष्ट गंधलहरी घराच्या अवकाशात शांती आणि सकारात्मकता पसरवतात. मनात आणि नात्यांमध्ये एक ऊब निर्माण करतो. घर शुद्ध करून उपयोग नाही, त्या जागेत नव्याने सकारात्मक ऊर्जा सुद्धा निर्माण केली पाहिजे. त्यासाठी झाडं लावा, विशेषतः तुळस, मनी प्लांट किंवा लवंगाचं झाड. ही झाडं स्वतःमध्ये जीवनाचं प्रतीक आहेत. त्यांच्या सहवासात घरात एक निरोगी ऊर्जा तयार होते. तुळशीसमोरचा दिवा, तिच्या पानांचा सुवास आणि तिच्या भोवती फिरणारा वारा हे सर्व मिळून घरातले दोष दूर करतात. तुमचं घर हे तुमचं मंदिर आहे. जसं आपण देवासाठी संध्याकाळी फुलं वाहतो, तसंच घरालाही थोडी काळजी, थोडं प्रेम आणि थोडा शुद्ध ऊर्जेचा ओलावा दिला पाहिजे. त्याने घरात पुन्हा हास्य येतं, नात्यांमध्ये प्रेम वाढतं आणि धनलक्ष्मीचा आशीर्वाद स्थिर होतो. आजपासून तुम्ही हे उपाय अंमलात आणा. दररोज घरात एक दिवा लावा, दरवाजाला गंध लावा, तुटलेल्या वस्तू टाका आणि शक्य असेल तेव्हा गोमूत्र शिंपडा. हे उपाय थोडेसे वाटतात, पण त्यांच्या मागे असलेली ऊर्जा अतूट आहे. अशा उपायांनी घर केवळ स्वच्छ होत नाही, तर पवित्र होतं. कारण शेवटी आपलं घर हेच आपल्याला जपणारं, आपलं आरोग्य, आपलं सुख आणि आपली समृद्धी घडवणारं सर्वात मोठं शक्ती केंद्र आहे. त्याचं संरक्षण करावं, शुद्धता राखावी आणि रोजच्या जीवनात त्याच्याशी संवाद ठेवावा, हीच वास्तूची खरी शिकवण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.